डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासाठी जागा मिळवण्याकरता घर छोडो आंदोलन. न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपला आज 52वा दिवस आहे उपोषणाचा, आंदोलनाचा. शासनाकडून आपले म्हणजे काय रिस्पॉन्स मिळाला त्याबद्दल आणि बाकीचं आपलं म्हणजे 52 दिवस चालू आहेत, आपल्याला आपण उपोषण कसे म्हणजे केले त्याबद्दल थोडी माहिती सांगावी.
आज आमच्या घर छोडो आंदोलनाला 52वा दिवस आहे. 52 दिवस कसे काढायचे असतात उन्हातान्हात रस्त्यावर, आपल्या घराशिवाय घर सोडून बाहेर कसं राहतात याचा अनुभव तर आलाच, पण याचबरोबर स्थानिक प्रशासन, लोकनेते मंडळी यांचंसुद्धा वागणूक कशी असते याचासुद्धा आम्हाला अभ्यास आणि अनुभव मिळालेला आहे. या 52 दिवसामध्ये इथे एकही नेते किंवा नगरसेवक किंवा इतर कोणी आलेले नाही आहेत. फक्त समाजाचे इतर सर्व समाजाचे लोक येऊन भेटतात, भेट देतात, पाठिंबा देतात. परंतु आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठी जी आमची लढाई चालू आहे ती निंदनीय आहे की एखाद्या मानवाला, ज्या माणसाने भारतीय घटनेचे शिल्पकार, ज्यांनी घटना लिहिली, संविधान लिहिलं, अशा महामानवाच्या स्मारकासाठी आज 52 दिवस आंदोलन करायला लागत आहे. आणि या आंदोलनात स्थानिक प्रशासनानं एवढं दुर्लक्ष करतं आहे की भयानक प्रकारे त्यांचं चाललेलं आहे आणि मनमार्जी कारभार चाललेला आहे. आज जिल्हाधिकारी यांनी सांगितलेलं आहे की विना विलंब ह्या सदर जागेसंदर्भातले पत्रव्यवहार तहसीलदारांनी जिल्हाधिकाऱ्याकडे करावे, परंतु स्थानिक तहसीलदार व इतर हे स्वतःची मनमर्जी करत आज लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजते, त्याचा एक काय बोलतात त्याला, त्याचे कारणं सांगत आज या आंदोलनाकडे दुर्लक्ष करते. तर या लोकसभेमध्ये हे लोक एवढं दुर्लक्ष करत आहेत की आम्हाला वेळ नाही, वेळ नाही. जर आम्ही 52 दिवस म्हणजे हे जेव्हा निवडणूक घोषित होण्याच्या आधीपासून आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करतोय, पण याची दखल घेत नाहीत आणि निवडणूक आली याची दखल सर्वात प्रथम घेतली जाते आणि आंदोलनाला तुम्ही किती दिवस अजून बसा, प्रशासनाला काही फरक पडत नाही, अशा प्रकारची भूमिका त्या लोकांनी मांडली.
सर्वांना नमस्कार, जय भीम, जय शिवराय. आज आंदोलनाचं घर छोडो आंदोलन जे तहसीलदार कार्यालयासमोर चालू आहे, गेले 52 दिवस झाले. म्हणजे बोलतात ना, आयुष्यातले आमचे सगळे दिवस जरी बाबासाहेबांच्या स्मारकासाठी गेले तरी आम्ही तयार असणार, पण प्रशासनाने कोणत्याही प्रकारचं आचारसंहिता किंवा आम्हाला काही अडचणी आहेत हे असे खोटे आश्वासन आम्हाला करू नये. आम्हाला योग्य तो न्याय द्यावा. आम्ही केली होती डॉक्टर बाबासाहेबांचा अर्धा पुतळा या शहापूर तालुक्यामध्ये असावं या गोष्टीची मागणी होती, तर त्या मागणीला दुसरा मोड देऊन जागेकडे वळण दिलं. परत जागेकडे वळण देऊनही जागेचाही विचार केला जात नाही. गेले आज 52 दिवसापासून आम्ही एकच ऐकतोय, पत्रव्यवहार.
आम्ही याच्या आधी 30 वर्ष पत्रव्यवहार केलं, त्याचं काय? म्हणजे 30 वर्षापासून आम्ही पत्रव्यवहारच करत आलो आहे, पण आत्ताचा निर्णय आमचा ठाम आहे. जोपर्यंत प्रशासन आम्हाला योग्य जागा देत नाही, डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याचा विचार करत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून हलणार नाही. आम्हालाही कळतं पुतळा काही लगेच बनला जाणार नाही, पण जागा तुम्ही दिलात तर आम्ही पुढची प्रोसिजर करणार आहोत. यासाठी मी प्रशासनाला हात जोडते, आम्हाला कोणतेही बहाणे करू नका, आमच्या मागणीकडे लक्ष घालावं ही विनंती करते.